धस यांच्याकडून मागणी करण्यात येते, निकमांसारखा वकील द्यावा असं धस यांनी म्हटलेलं आहे. धस यांच्याकडून संतोष देशमुख कुटुंबियांची भेट घेण्यात आलेली आहे. सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली, त्यांचं अपहरण करण्यात आलं आणि त्यानंतर हत्या करण्यात आलेली आहे. आरोपीला कठोर शिक्षा द्यावी असंही धस म्हणालेले आहे. सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून हत्या करण्याचा प्रकार समोर आला. त्यानंतर सर्वच राजकीय पक्ष या प्रकरणात आक्रमक भूमिका घेत आहेत. भाजपा नेते सुरेश धस यांनी पीडित देशमुख कुटुंबाला सांत्वनपर भेट दिलेली आहे आणि यावेळी ही मागणी केली आहे.
मला असं वाटतं राज्याचे कुठलेही मुख्यमंत्री नाही आणि ते तर स्वतः जवळपास दीड टर्म त्यांच्याकडे गृह खातं राहिलेलं आहे. गृह खातं अतिशय चांगल्या पद्धतीने सांभाळण्याची त्यांची हातोटी आहे आणि मला असं वाटतं की याच्यामध्ये हंड्रेड पर्सेंट त्यांना आम्ही जाऊन सांगू आणि या घटनेचा तपास छडा लागला पाहिजे. जे जे कोणी आरोपी आहेत ते आरोपी अटक झाले पाहिजे आणि पुढे ही केस चालण्यासाठी उज्ज्वल निकम साहेबांसारखा मोठा वकील सरकारी वकील म्हणून नियुक्त करावा अशा प्रकारची सुद्धा मागणी आम्ही करणार आहोत.